तर पहा, रेडी आहे आपला फ्राईड राईस.
काय कोणला? हॅलो, नमस्कार, मी सविता, savita's lifestyleमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे आणि तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर पहा, आता संध्याकाळचे 6 वाजून गेलेले आहेत. सूर्य चाललाय मावळायला, प्रदोष काळ होत आहे. तर आज आहे अमावस्या. आता माझी संध्याकाळची सगळं झालेलं आहे. आता मला फक्त अमावस्येची सेवा करायची आणि स्वयंपाकाला लागायचं आहे. अमावस्येची सेवा काय काय करायची हे मी तुम्हाला सांगेनच. चला तर मग आता सगळ्यात आधी आपण स्वयंपाकाची तयारी करून घेऊया. अजून थोडा वेळ टाईम आहे दिवाबत्तीला. आता स्वयंपाक आधी करते आणि मग दिवाबत्ती करते. तर पहा, मी आले किचनमध्ये. इकडं मी स्वयंपाकाची तयारी करून घेतली आहे. इकडं तांदूळ घेतले. आज करायचं आहे आम्हाला फ्राईड राईस. आज आमच्याकडं कोण आलंय? इकडे आली आहे भाची. पहा, तिच्यासाठी म्हणून स्पेशल मेनू आज राईस करायचा आहे. आवडतो ना?
तर हे पहा, भातासाठी आता मी पाणी उकळायला ठेवलंय, सगळी तयारी करून घेतली आहे. आता सगळ्यात आधी दिवाबत्ती करून घेते आणि मग आपलं भात करायला लागते.
तर पहा, आज आहे गुरुवार, म्हणजे 27/2/2025. आज सकाळी 8 वाजून 55 मिनिटांनी अमावस्या चालू होते आणि उद्या सकाळी 6 वाजून 15 मिनिटांनी अमावस्या समाप्त होते. तर पहा, अमावस्याच्या दिवशी आपल्याला काय काय करायचं आहे. या दिवशी सकाळी घराचा उंबरठा हळदीने सारवून पाण्यात मीठ, हळद, गोमूत्र, लिंबू टाकून घर स्वच्छ असं पुसून घ्यावं आणि सर्व यंत्र, वाहने, घर स्वच्छ करून घ्यावं. घरातले जाळी, जळमट जे काही असेल आपलं ते सगळं असं स्वच्छ करून घ्यावं. आजच्या दिवशी आपल्याला अलक्ष्मी बाहेर काढायची असते आणि लक्ष्मी आपल्याला घरात घ्यायची असते. अलक्ष्मी बाहेर काढायची म्हणजे काय, आपल्या घरातला केर, कचरा, धूळ, जाळी, जळमटं जे काही घरातली आपली अस्वच्छता असते ते घर आपलं पूर्णपणे स्वच्छ करून घ्यायचं आणि संध्याकाळी मग अशी दिवाबत्ती करून आपल्याला लक्ष्मी आपली घरात घ्यायची असते. घर जिथं स्वच्छ असतं तिथं आपली लक्ष्मी घरात प्रवेश करत असते. पण घर जर अस्वच्छ असलं तर घरात लक्ष्मी येण्यास अडथळा निर्माण होतो.
तर आज अमावस्येच्या दिवशी आपल्याला आपल्या घराचा पण उतारा करायचा आहे आणि गाडीवरून पण एक नारळ उतरून आपल्याला दक्षिणेस टाकायचा आहे. एक नारळ घ्यायचा आहे, त्यावर सेंदुराने त्रिशूळ काढायचा आहे आणि तो आपल्या घरावरून 7 वेळा उतरून आणि गाडीवरून पण उतरून दक्षिणेस टाकून द्यायचा आहे.
पहा, आपल्याला पाण्याला पण उकळी आली आहे.
अशा पद्धतीने आपल्याला अमावस्याची साफसफाई आणि स्वच्छता करायची आहे आणि सेवा करायची आहे.
आता त्यामध्ये ते धुतलेले तांदूळ आपल्याला घालून घ्यायचे आहेत. मी बरोबर अर्धा किलो धुतलेले तांदूळ घेतलेत आणि ते स्वच्छ धुवून असे घेतलेत.
आपल्या घराचा गाडीचा उतारा करून घ्यायचा आहे.
आता ते याच्यामध्ये घालून थोडंसं मीठ टाकून एक अर्धवट शिजवून घ्यायचा. भात सुट्टा होण्यासाठी आपल्याला टाकायचे थोडंसं तूप, म्हणजे भात हा पांढरा पण होतो आणि सुट्टा पण होतो. निम्मा अर्धा आपला भात शिजून झालाय, थोडासा आहे बाकी, पण तो आपण नंतर ही करून ठेवू. तर पहा आता तेच पातेलं मी घासून घेतलंय आणि त्याच्यातच आता मी फ्राईड राईस बनव. तर पहा आता फ्राईड राईससाठी मी इथं भाज्या घेतलेल्या आहेत. कांदा घेतलाय, कोबी घेतलाय, फ्लावर घेतलाय, ढोबळी मिरची घेतली, इथे लसणाची पात घेतली आणि ही कांद्याची पात घेतली आहे आणि इकडं फ्रेश आपला वाटाणा. आपल्याकडे जेवढ्या भाज्या असतील तेवढ्या भाज्यात आपण हा फ्राईड राईस बनवू शकतो आणि याच्यात अजून पण आपल्याकडे भाज्या असतील तर आपण घालू शकतो, गाजर वगैरे जे काय असेल ते, बीन्स, गाजर, अशा पद्धतीने जेवढ्या भाज्या असतील तेवढ्या आपण त्याच्यात घालू शकतो. सगळ्यात आधी तेल घालून घ्यायचंय. तेल गरम झाल्यानंतर कांदा घालून घ्यायचा आहे. इथे जवळ दाखव. आपला कांदा गुलाबी रंगावर भाजून झालाय. आता त्यामध्ये आपल्याला ह्या भाज्या घालून घ्यायच्यात.
तर पहा आता ह्या भाज्या शिजण्यासाठी आपल्याला त्यावर झाकण ठेवून द्यायचं. त्या पहा आता आपल्या भाज्या पण शिजत आल्यात. आता याच्यामध्ये आलं लसूण पेस्ट घालून घेऊया. परत एक 5 मिनिट शिजवून द्यायचं. त्याच्यानंतर हे दोन्ही पण पाती आपल्याला त्याच्यात घालून घ्यायच्या. पहा आता आपल्याला भाज्यांपुरतंच मीठ याच्यात घालून घ्यायचंय. आणि हा आहे शेजवान फ्राईड राईस मसाला, हा मी घालून घेत आहे. पहा आता आपलं मिश्रण आहे ना मस्त असं रेडी झालंय आणि वास पण खूप छान येतोय. आपल्याला घ्यायचा आहे हा भात घालून.
भातावर घ्यायचंय आपले हे सॉस घालून. हा आहे डार्क सॉस, आपल्याला पाहिजे ना आवडेल त्याच प्रमाणात आपल्याला हा सॉस घालून घ्यायचा आहे. त्यानंतर रेड चिली सॉस, त्यानंतर ग्रीन चिली सॉस, त्यानंतर मग हे चांगलं आपल्याला मिक्स करून घ्यायचंय. हे सॉस नंतर का टाकायचे, सगळ्या भाताला लागावेत म्हणून आपल्याला हे सॉस भातावरच टाकायचेत, नाही तर भाज्यांमध्ये ते गेले की भाताला लागत नाहीत. घ्यायचे. आणि आता आपण भात शिजवताना मीठ टाकलेलं होतं थोडंसं, परंतु आता परत एकदा भात धुवून घेतल्यामुळं थोडंसं मीठ घालून घ्यायचंय. पहा आता सगळं मिक्स करून झालं की एक 5 मिनिट आपल्याला झाकण ठेवायचं आणि त्यानंतर आपला फ्राईड राईस रेडी. पहा मस्त असा भात आपला रेडी झालेला आहे.
तर या पद्धतीने फ्राईड राईस नक्की ट्राय करून पहा. चला तर मग आता इथेच मी व्हिडिओचा एंड करते. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. परत भेटूया पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.
फ्राईड राईस.